1 कोटी रुपये खंडणी मागण्याच्या उद्देशातून अपहरण करण्यात आलेले व्यावसायिक अरुणकुमार वोरा यांच्या अपहरणात सहभागी असलेल्या आणखी दोन आरोपींच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. रामदासपेठ पोलिसांनी मंगळवारी चंदन उर्फ चंदू अरुण इंगळे व मनीष उर्फ मन्या गजानन गोपनारायण यांना अटक केली. या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे. रामदासपेठ पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या चार जीन परिसरातून व्यावसायिक अरुणकुमार वोरा यांचे 13 मे रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास अज्ञात आरोपींनी अपहरण केले होते. परंतु वोरा यांचा मोबाईल झटापटीत खाली पडल्यामुळे आरोपी वोरा यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधू शकले नाहीत. पोलिसांचा वाढता दबाव पाहता 15 मे रोजी रात्री 1 वाजताच्या सुमारास आरोपींनी वोरा यांना एका ऑटोत बसून घरी पाठवले. त्याच रात्री स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख पोलीस निरीक्षक शंकर शेळके व त्यांच्या पथकाने वेगाने तपास चक्र फिरवीत 16 मे रोजी पहाटेपर्यंत 5 अपहरणकर्त्यांना बेड्या ठोकल्या होत्या. 17 मे रोजी सहावा आरोपी सरफराज खान उर्फ राजा, राहणार कान्हेरी सरप याला अटक केल्यानंतर 21 मे रोजी रामदासपेठ पोलीस स्टेशनचे कर्मचारी सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, किशोर गवळी, संतोष गवई, आकाश जामोदे यांनी चंदन उर्फ चंदू अरुण इंगळे, वय 19 वर्ष, राहणार चेतवननगर खदान व मनीष उर्फ मन्या गजानन गोपनारायण, वय 21 वर्ष, राहणार शिर्ला अंधारे यांना शिताफीने अटक केली. सदर प्रकरणामध्ये यापूर्वी 5 आरोपींना अटक करण्यात आली होती. त्यांचा आज वाढदिवस PCR घेण्यात आला असून आज पकडण्यात आलेल्या 2 आरोपींचाही PCR घेतला आहे. या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास रामदासपेठचे पोलीस निरीक्षक मनोज बहरे करीत आहेत.
पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे CR number 200/24, कलम 364, 365 अ, श्री अरुण वोरा यांच्या अपहरण संदर्भात गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये आपण 4 दिवसापूर्वी म्हणजे 16-17 तारखेदरम्यान काही आरोपी अटक केलेली होती. 6 आरोपी एकंदरीत त्यामध्ये अटक झालेली होती. फरार आरोपींचा शोध सुरू होता. फरार आरोपीपैकी कालच्या तारखेमध्ये 2 आरोपी यांचा शोध घेऊन त्यास अटक करण्यात आली. सदर तपासामध्ये काल दिनांक 21/5/24 रोजी फरार आरोपी नामे चंदन इंगळे, राहणार जेतवन नगर आणि दुसरा आरोपी मनीष गोपनारायण, राहणार पातूर, शिरला अंधारे हा त्याचं गाव आहे. त्यातून दोघांना ताब्यात घेऊन काल अटक केलेली आहे. आज रोजी हे 2 आरोपी यांना माननीय न्यायालयात हजर करून PCR घेत आहे व या अगोदरचे जे 5 आरोपी ताब्यामध्ये आहेत त्यांचं देखील आज पुढील वाढीव PCR साठी माननीय न्यायालयात कोर्टामध्ये हजर करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. एकंदरीत या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत 8 आरोपी अटक झालेले आहेत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.